तर हा आहे रमणीय रस्ता, सुंदर वृक्षांच्या छायेखाली थोडावा विसावा घ्यावासा वाटते प्रत्येक जणांना. आणि सुमधुर पक्ष्यांचे पण आवाज, किलबिल इथं पाहायला मिळते. एवढ्या भारी गरमीमध्ये सुद्धा थोडासा विसावा मिळाला तर किती छान वाटते बघा. लागूनच शेत शिवार पण आहेत, परंतु हे बरं वाटते की वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. नक्कीच सुंदर असा देखावा निसर्गाचा.